मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला निघण्यापूर्वी शेवटची लढाई आहे असं म्हणत आमदार आणि खासदार यांनी देखील मैदानात उतरावं असं आवाहन केलं होतं. समाज सगळे बघतोय, श्रीमंत गरीब मराठ्यांनी शेवटच्या लढाईसाठी एकत्र यावं असं देखील ते म्हणालेत. मी 288 आमदारांना फोन केला होता आणि बघतो कोण कोण येतंय असं देखील ते म्हणालेत. लोकप्रतिनिधींना आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहनही जरांगे पाटील यांनी दिले. तसेच पाठिंबा देण्यासाठी राजकीय नेत्यांची रांग लागली आहे. मनोज जरांगे यांचा मोर्चा मुंबईला निघण्यापूर्वीच परभणीचे खासदार संजय जाधव यांनी जरांगे पाटील यांना पाठिंबा देणार असल्याचं जाहीर करत चलो मुंबईची हाक दिली होती. तर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील पाठिंबा दिलाय. यावेळी पाठिंबा देत ते जरांगे पाटील यांच्या अंतरवालीमधून मुंबईकडे निघत असताना ते अंतरवालीमध्ये हजर होते, हे देखील मोर्चामध्ये सहभागी झालेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बजरंग सोनवणे यांनीही पाठिंबा दिलाय. मुंबईला निघण्याआधी जरांगे यांनी बीडमधील बालाघाट मांजरसुबा येथे सभा घेतली होती. त्या सभेला बजरंग सोनवणेही उपस्थित होते. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी देखील जरांगे पाटील हे मुंबईला निघण्याआधी चलो मुंबईचं बॅनर social मीडियावरती शेअर करत पाठिंबा दिलाय. तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील पाठिंबा देत आंदोलनात सहभागी होणार असल्याचं सांगितलं होतं. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी social मीडियावरती पोस्ट शेअर करत सरकारनं मनोज दादांना दिलेला शब्द तातडीनं पाळावा असं म्हणतही पाठिंबा दिलाय. तसंच मराठा समाजाच्या हक्कासाठी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन हे आझाद मैदान येथे होणार असल्याचं म्हटलंय. तर गरजवंत मराठ्यांच्या लढ्यासाठी मी येतोय, तुम्ही पण या असं आवाहन आमदार कैलास पाटील यांनी देखील केलं असून ते देखील आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. त्यांनी देखील जरांगे पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. Congress मधील नेत्यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी मुंबईकडे जरांगे पाटील यांची भर पावसामध्ये पैठण येथे भेट घेऊन आंदोलनाचा पाठिंबा दिला आहे. समाजाच्या हक्कासाठी चाललेल्या संघर्षात आम्ही सदैव दादांसोबत खंबीरपणे उभे राहू असं म्हटलंय. तसेच Congress चे तालुका जिल्हा स्तरावरील नेते देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले.